तर सिद्धांतामध्ये या भक्तीला लाल रेषेनं अंडरलाईन केलंय पंडित. का केलंय? तर रुचिक राजानं राजानं केलेली भक्ती ही प्रपंचातली वस्तू मागण्यासाठी होती. अजून त्याच्या पुढे गेलं तर आकाशवाणीचाच आदेश होता, इथं गोष्ट ते सरळ होईल. पण सिद्धांत सांगतात तुम्ही भक्ती करीत असताना प्रपंचातली कुठली आसक्ती किंवा वस्तू मागण्यासाठी दत्त महाराज तर तुम्हाला कोणती गोष्ट देतात हो? नाशिवंत देतात, शाश्वत देतात, मूळ पीठावर अधिष्ठान तुम्हाला काय अपेक्षित आहे ती देतात, तिथं काय बी मिळते. पण आम्हाला दत्त महाराजांची कृपा झाली आणि काय पाहिजे माग म्हणून जर विचारलं तर काहीच नाही देवा, माझं तंबाखू आहे, तुम्ही चुना द्या म्हणलं. कळालं का त्याला? मग आम्ही किती परी आणि म्हणून सिद्धांतानी सांगितलं संसारातल्या काही नासक्या वस्तू मागायसाठी भगवंताची भक्ती करू नका, त्यापेक्षा उत्तम संस्कार भोग, संस्कार प्रपंच भोगा, पण नासिवंत वस्तू मागून काय उपयोग आहे? आज उद्या परवा तेरवा कधीतरी तिचा नाश होणार. आणि म्हणून आम्हाला शाश्वत सुख मागायचं असेल, जिथून आलो तिथं जायचं असेल, जसं होतो तसंच आम्हाला व्हायचं असेल तर आम्हाला केवळ भगवंत जगद्गुरु दत्तात्रय प्रभूच्या भक्तीशिवाय आम्हाला पर्याय नाही महाराज. आणि म्हणून हे आटापिटा सगळा साधू संतांनी सद्भक्तांनी केला आणि आपला स्वतःचा उद्धार करून घेतला. आणि म्हणून निष्काम सेवा, सकाम सेवा करू नका, निष्काम सेवा करा, भगवंत तुम्हाला नक्कीच तुमच्या हाकेला ओ दिल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं सिद्धांत करणे. आणि सज्जनो, आता ही मी जी तुम्ही कथा ऐकल्या, मी इथं बसून एक स्वतंत्र असा ग्रंथ पूजायला आणलाय मोक्ष सिद्धांत, पण तुम्हाला सांगालेल्या कथा सगळ्या आठ सिद्धांत काढून तुमच्यापर्यंत यायला. आणि म्हणून सगळ्या अर्थापासून इथेपर्यंत कुठलाही सिद्धांत शोधा तुम्ही, सुरुवातीचं पान उघडा आणि शेवटच्या पानापर्यंत बघा, दत्त महाराजांच्या भक्तीशिवाय तुम्हाला दुसरं काहीच मिळणार नाही. आणि म्हणून सिद्धांत ज्या वेळेला वेदांत संपदा चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण, चार वेद थकीत झाले, सहा शास्त्र भांबावले, अठरा पुराण वेडे झाले, श्रुती थकल्या, सगळ्याचे शब्द बंद झाले, तेव्हा सिद्धांत सुरुवात होता.
आणि म्हणून सिद्धांताने मायेत भुलला जीव म्हणून अवतरला देव. अत्री नंदन म्हणती सर्व परीने नती मूळ वार्ता. आणि म्हणून भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभू प्रभूची भक्ती काया वाचा मनानं करा आणि आपला उद्धार करून घ्या. अशा पद्धतीची या ठिकाणी या दत्तप्रभूच्या एक जीवलग भक्त, सखा भक्त, एक निष्ठतेने केलेली भक्ती ऋचिक ऋषी पाचशे घोडे आणून अं, भक्तीला कारक ठरला आणि आपलं काम पूर्ण करून घेतलं. आम्हीही असंच प्रपंचामध्ये भगवंताची भक्ती करावी आणि प्रपंचाला ओळखावं, प्रपंचाला दूर सारावं आणि भगवंत सखा करावा आणि नाशिवंत गोष्टीच्या पाठीमागं न लागता शाश्वत सुखाची मागणी करावी आणि आपण जसं होतो तसं व्हावं. अशा पद्धतीचं या ठिकाणी ही कथा वर्णन केली आहे. एक सुंदर असं भजन करा, पुढची कथा आपण बघू.
जय जय आनंद आनंद, जय जय आनंद आनंद, जय जय आनंद जय जय आनंद, जय जय आनंद आनंद, जय जय आनंद आनंद, जय जय आनंद आनंद, जय जय आनंद, जय जय आनंद आनंद, जय जय आनंद आनंद, जय आनंद आनंद, जय जय आनंद आनंद, जय जय आनंद आनंद, जय जय आनंद आनंद, जय आनंद आनंद, जय जय आनंद आनंद, जय जय आनंद आनंद, जय जय आनंद आनंद, जय जय आनंद जय जय आनंद, बोला जय जय आनंद आनंद, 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 जय जय आनंद आनंद.
अशा पद्धतीनं भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभूची सेवा रुचिकाने केली. याच्यानंतर पावणे चार वाजले, आता पुढची कथा येईल. वेळ कमी, चारला कथा सोडायची म्हणत आता वेळ संपत आली. काल आपण कर्मसृष्टीचे दहा पद बघितले. ते चार येळू या कोलात त्या खेळात चार सृष्ट्या होता. चार सृष्ट्याच्या चार येळू चौशून्य काय म्हणायचे म्हण. आणि म्हणून कर्मसृष्टीचे काल दहा पद सांगितले. त्या दहा पदाच्या पुढे विकार सृष्टी लागली. विकार सृष्टीचे दहा पद आहे. आता पुन्हा कर्मसृष्टीचे सांगायची काही गरज नाही. कर्मसृष्टीपासून विकार सृष्टीवरलं पहिलं पद आहे चिदमाख्या पद, किंवा विकार सृष्टीवरलं पहिलं पद कर्मसृष्टीपासून अकरावं म्हणा. चिदमाख्यावर चिदमाख्या पदावरला प्रमुख भृगु ऋषी, भृगूच्या ताब्यात ते पद आहे. तिथला परिवार आहे सोळा लक्ष. बारावं पद इथून कर्मभूत सृष्टीपासून किंवा विकार सृष्टीचं दुसरं पद परार्णव पद आहे. परार्णव पदावर पराचैतन्य माया प्रमुख आहे. आणि या पराचैतन्य मायेच्या ताब्यात चौदा ब्रह्म आहेत. बाराव्या पदावर ही कार्यरत असणारी जी माया आहे पराचैतन्य माया चौदा ब्रह्माला ताब्यात घेऊन काम करते. चौदा ब्रह्म सांगू तुम्हाला. कारण ब्रह्म, कारण काव्यता ब्रह्म दुसरं, निवांत ब्रह्म तीन, योग ब्रह्म बोलू नका लेकरो, कारण ब्रह्म, निजान ब्रह्म, सहज ब्रह्म, सगळे चौदा ब्रह्म, सांख्य ब्रह्म, रूप ब्रह्म, सांग तुटाले थोडेसे, शुद्ध ब्रह्म, बुद्ध ब्रह्म, परब्रह्म, निवास ब्रह्म, जगत ब्रह्म, कारण ब्रह्म, योग ब्रह्म, बीज ब्रह्म आणि बद्ध ब्रह्म, असे चौदा ब्रह्म पराचैतन्य मायेच्या अधीन काम करतात. बाराव्या पदावर. तेरावं पद आहे परार्णव पद, म्हणजे कर्मसृष्टीवरलं विकारसृष्टीवरलं तिसरं पद. त्या पदावर परावर पदा परावर पद परमपद, तेरावं पद परमपद आहे. त्या ठिकाणी सात शक्त्या आणि पंचवक्त्र, ज्ञानशक्ती, दिव्यशक्ती, पराशक्ती, चैतन्य शक्ती, मृतिका शक्ती, कर्मशक्ती, अशा भृगुशक्ती, अशा सात शक्त्या आणि पाच भांच्या मनोमाया, त्वष्टिक, शिल्पिक आणि देवज्ञ हे परमाया पंचवक्त्रच्या पदावर काम करतात. आणि तिथून पुढचं चौदावं पद आहे विवार्णव पद. इथून चौदावं पद आहे विवार्णव पद आणि तिथली प्रमुख आहे ब्रह्ममाया. पंधरावा आहे वरलंब पद, त्याला म्हणतात तिथली कारभारी नाही विदेही माया. आणि सोळावं पद आहे परावर पद. परावर पदामध्ये प्रमुख तिथला परिईश्वर आहे, प्रमुख परामाया आहे आणि तिसरा प्रमुख श्री गुंडम राऊळ. हे तिघ जण त्या ठिकाणी या सोळाव्या पदावर कार्यरत आहेत. सतरावं पद आहे परमधाम पद. त्या ठिकाणी अष्टमाया काम करतात. त्या अष्टमायामध्ये अवरमाया, वर्या माया, शांतवर्या माया, अमरवर्या माया, हितवर्या माया, रूपवर्या माया, दुष्टवर्या माया आणि सुंदरवर्या माया अशा आठ जणी या सोळा सतराव्या पदावर काम करतात. अठरावं पद आहे सुगम पद. त्या ठिकाणी आदर्श माया तिथली प्रमुख.